मित्रांनो, हे kothrudचं थोरात उद्यान, थोरात उद्यान इथे झाडांचे गळे कसे दाबले गेलेत हे बघा. हे यासाठी मला ढाकणे साहेब हवे होते. ढाकणे साहेब असते तर ह्यांनी हे सहनच केलं नसतं. आता बघा, याला काही फरक पडत नाही. तुम्ही याचा गळा किती दाबा, हे नाव टाकलं ना, ह्याचा गळा दाबला आहे, पण ह्या झाडानं काय चूक केली मला सांगा साहेबा तुम्ही, ह्या झाडानं काय चूक केलेली आहे? हे बघा, हे बघा, हे पोलला तुम्ही करा ना, हां, पण ह्या झाडांनी काय चूक केली आहे? हे बघा, हे थोरात उद्यानचं बघा, इथं धन्यवाद इथं म्हणतायत. आणि हे सगळे इकडं आपण आतमध्ये एंट्रन्स करतो आणि असे आपण पुढे जात असतो. तर इकडचे सगळे जे अधिकारी आहेत तिकडे सुद्धा बसलेत, आपण तिकडे गेलेलो आहे, त्याच्याबद्दल मी नंतर सांगेनच. एवढ्या मोठ्या झाडाला सुद्धा एवढीशी जागा सोडणं हे कितपत योग्य आहे? आणि कधी कधी मग त्याचा परिणाम असा होऊन जातो की ह्या झाडाला एवढी जागा देऊन हे झाड तोडण्यात आलेलं आहे. माझा प्रश्न खरंच माझ्या स्वतःसाठी आहे, महानगरपालिकेसाठी आहे की याला कुठल्या प्रकारची परवानगी लागते की नाही लागते, हे का तोडलं याचं उत्तर आहे का महानगरपालिकेकडे? आणि ही बाग आहे हो, झाडांसाठी वेळ हे दिलेलं आहे आणि त्या झाडांच्या सानिध्यात मुलांना खेळण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. असा हा बागेचा उद्देश आहे. हे लोक निसर्गापासून लांब गेले म्हणून शहरात ह्या बागा केलेल्या आहेत. इकडे तरी या झाडांना सुखानं जगू द्या. हे बघा, ही झाडं म्हणजे आता उन्हामुळे झाली आहेत का काय मेली आहेत मला कळत नाही. मी आपला साधा झाडांच्या बाबतीतला अडाणी माणूस आहे, पण ह्या झाडांना पानं का नाही आहेत, याची अवस्था अशी का आहे, याचा कुणीतरी विचार करतं का? ही झाडं लढून लढून मेलेली आहेत.
हे स्टोर रूम आहे म्हणता तुम्ही?
हो, कारण हे ना आपले वॉचमॅन नाईटचे असायचे ना.
हं? हां, नाही ना, पण इथं कमोड आहे.
अहो, वॉचमॅन साठी ठेवलं होतं हे नाही का, एक स्टाफ साठी, पण ते कोण नाही वापरत आता इथं.
हां. अहो इथं सामान ठेवलं तर कसं वापरणार साहेबा, मला सांगा.
अहो, पण हँडिकॅप साठी ठेवलंय ना आपण.
बरं, याचं तुम्ही कळवलं आहे का?
कोणाचं?
नळाला पाणी नाही आहे म्हणजे वरचं कनेक्शन वगैरे कट केलं आहे का? अहो साहेब, एवढं आपण खर्च करतो, हे आपण नागरिकांसाठी आपल्यासाठीच करतो.
अहो, नागरिकांसाठी केलेलं आहे की ऑलरेडी हे. तुम्ही सांगा बरं, हँडिकॅप साठी हा इथं या बोर्ड बघा तुम्ही, हा हँडिकॅप साठी ठेवलंय त्यांना हा कमोड.
अहो हँडिकॅपसाठी हे लेडीजसाठी असतं.
हा,
लेडीज दोन असले तर काही बिघडतं आहे का? दोन असले तर काही बिघडतं आहे का साहेबा, मला सांगा ना. हँडिकॅपसाठी चांगलं आहे ना. माझं काय म्हणायचं आहे, दोन म्हणजे हां हां
तुम्ही अजून बघा, पूर्ण pune शहरात बघा, एवढे स्वच्छ जर कुठं असेल ना आपण त्यांच्याकडून
एक नंबर. मी पलीकडे बघितलं, चला पलीकडे जाऊन बघू आपण, चला. हो, फार छान आहे. मी आतमध्ये बघितलं, लाईट्स फक्त चालू होत्या, तर हे आपण लाईट्स आता बंद केलेले हे सगळ्यात चालू करू आपण. ओके, या साहेब. हो का, स्वच्छ आहे की नाही सगळं? किती स्वच्छ आहे बघा, बघा ना साहेब, तुम्हीच बघा. या ना साहेब इकडे, हे बघा तरी.
बोला ना.
तुम्ही म्हणता ना स्वच्छ किती आहे, कसं आहे.
अहो दादा, दिवसभर माणूस स्वच्छ करायला असणार आहे का? ही सार्वजनिक बाग आहे का आपल्या घरातलं आहे का टॉयलेट?
अहो आज तरी आहे ना सकाळपासून, म्हणजे आहे ना काल रात्रीसुद्धा झालं नाही.
सांगा मला. कोण बोलतंय?
म्हणजे मला सांगा, बाग कधी बंद होते?
11 वाजता.
11 वाजता, सकाळी 11 वाजता बंद होते.
हो.
त्यानंतर आज किती, आता किती वाजले?
आता वाजले बघा किती, 2 वाजता.
हां, मग तुम्हाला फक्त ह्यात स्वच्छ करायचंच नाही, फक्त पाणी सोडलं ना साहेबा तरी होऊन जातं ना.
अहो, आता तुम्ही सांगा, लोक आरोग्याचे दिवसभर इथं असणार आहे का? सांगा बरं.
मी ज्यावेळी आलो ना त्यावेळी बघा किती वेळ लागतो, किती वेळ लागला, किती वेळ लागला.
आता हे आम्ही काम करायचं नाही, मग आम्ही करायचं का?
नाही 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 नाही, काम करून घ्या, काम करून घ्या.
अहो, ते दिवसभरासाठी नसतात ते दोन टाइम.
हां, एवढं छान केलंय सगळं. इथे वॉश बेसिन का नाही आहे? तुम्ही म्हणजे मी तुम्हाला म्हणत नाही, आता मला कळालं तुम्ही माळी आहात, तुमची जबाबदारी नाही आहे.
हा,
तुमची कोण आहे साहेब इथं?
इथं कोळेकर आता होते ते.
कोळेकर होते ते. हां, मग त्यांच्यापर्यंत माझा निरोप पोचवा.
हा.
हे बघा, हे बघा, हे बटन हे असं चालेल का? काय होईल सांगा बरं, माणसाला एखादा शॉक बसला तर? हां, हे बघा इथं.
चालेल चालेल, काय तुम्हाला फोटो काढायचे तेवढे काढा.
हां, अहो तुम्ही करतोच आहे माझं काम. हो, इथं तर बल्बचं आहे, तिथं हेच नाही आहे. आणि मी आलो म्हटलं ना त्यावेळी लाईटसुद्धा चालू होती. तो का तो नळ चालू आहे. आपल्याला पाण्याचं किती कमी हे आहे माहिती आहे ना? हो का,
आता
अहो आता माळी तर आहात तुम्ही, तिकडचे पाण्याचं सुद्धा मी सगळं बघून आलो. हे पाणी असं चालेल का आपल्या कॉर्पोरेशनला? मग आपण लोकांना काय सांगणार, लोकांना काय सांगणार आपण साहेब? गायकवाड म्हटला ना तुम्ही? अहो मी काय चुकीचं सांगतोय का? अहो एवढ्या एवढ्या गोष्टी मग हां काय काय बरं कोण आहे?
पण पत्रकार आहे सकाळला माझा मित्र, तुम्ही माझ्यावर नका शूटिंग.
नाही नाही नाही
आहे त्याला कॉक आहे बंद, त्याला काही उपयोग नाही.
अहो नाही, विषय तो नाही आहे. आपल्या जर महानगरपालिकेमध्ये असं पाणी जर वाया जायला लागलं तर आपण लोकांना काय दंड लावणार साहेबा, सांगा ना. हा, आणि उघडं आहे हे बघा, इथं पाणी बघा, पाणी सगळं. अहो इथं लोकांना पाणी मिळत नाही.
ते राहिला असेल चुकून बंद, सारखं करायचं बंद राहिला असेल, एवढं काही नाही.
हां नाही एवढं म्हणजे साहेबा, अहो आता मला माहीत होतं का, मला ही मागची बाजू मी आलोच नव्हतो.
बंद असतं ते शक्यतो 90% बंदच ठेवतो आपण.
कसं आहे माहिती आहे का, अजून गळते ते, आता हात तर थांबलं.
बंद केलं बंद.
हां कुठलं कुठं आहे त्याचा कॉक? हा कॉक का?
काय हो, आपण बंद ठेवत असतो, चुकून कधीतरी राहत नाही तर शक्यतो 90% नाहीच आहे.
बरं हां एक मिनटं जरा मला दाखवायचं आहे. एवढं पाणी, एवढं पाणी वाया जाते साहेबा, हे बघा. आणि काय अवस्था आहे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. कुठं राहिला तुम्ही?
मी म्हाळून गेला.
म्हाळून गेला. अरे मग तिकडची परिस्थिती माहीत असेलच तुम्हाला.
काय सांग.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.